शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैभव भालेराव, शैक्षणिक विभागीय प्रतिनिधी. ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनात दिवाळीचा प्रकाश. शौर्य रणरागिणी न्यूज आणि महावीर इंटरनॅशनल चॅरिटेबल ट्रस्टकडून सहारा केअर सेंटरमध्ये स्नेहपूर्ण दिवाळी उत्सव. सविस्तर वृत्तांत. शौर्य रणरागिणी न्यूज आणि महावीर इंटरनॅशनल चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवत चांदसी येथील सहारा केअर सेंटरमध्ये वयोवृद्ध आजी आजोबांसोबत दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. निरागस आणि आनंददायी वातावरणात झालेल्या या कार्यक्रमामुळे सेंटरमधील प्रत्येक सदस्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले. दिवाळी सणाच्या निमित्ताने आजी आजोबांना खाऊ देण्यात आला, तसेच त्यांच्यासोबत गप्पा मारून त्यांचे अनुभव ऐकले. संपूर्ण वातावरण उत्साहपूर्ण आणि खेळीमेळीचे झाले होते. या प्रसंगी सहारा केअर सेंटरसाठी आकाश कंदील देखील भेट म्हणून देण्यात आला. सहारा केअर सेंटरचे सर्वेसर्वा संस्थापक डॉक्टर रवींद्र सूर्यवंशी सर यांचे गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेले निस्वार्थ सेवाभावी कार्य अतिशय छान पद्धतीने चालू आहे. त्यांच्या या कार्याचे कौतुक करत शौर्य रणरागिणी न्यूज आणि महावीर इंटरनॅशनल चॅरिटेबल ट्रस्ट या दोन्हींच्या वतीने शाल, सन्मानचिन्ह तसेच मिठाई देऊन त्यांचा विशेष गौरव करण्यात आला. यावेळी महावीर इंटरनॅशनल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने अध्यक्ष व संस्थापक अनिलजी नहार तसेच अध्यक्षा संगीता बापना, उपाध्यक्ष राजेंद्र बापना तसेच किशोर बापना आदी उपस्थित होते. तर शौर्य रणरागिणी न्यूजच्या वतीने संचालिका गायत्री लचके, संपादक योगेश गांगुर्डे, शैक्षणिक विभागीय प्रतिनिधी वैभव भालेराव तसेच सोहम लचके आदी पदाधिकारी उपस्थित होते. अतिशय खेळामेळीच्या आणि उत्साहपूर्ण वातावरणात सहारा केअर सेंटरमध्ये आजी आजोबांसोबत ही दिवाळी साजरी करण्यात आली. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैभव भालेराव, शैक्षणिक विभागीय प्रतिनिधी.
नमस्कार, शौर्य रणरागिणी न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्या प्रेक्षकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. एक आगळा वेगळा आणि सुंदर असा उपक्रम करावा असं नेहमीच वाटत होतं. त्याची दखल महावीर इंटरनॅशनलचे संस्थापक अनिलजी नहार आणि त्याच्या अध्यक्ष संगीता बाफना मॅडम यांनी घेतली आहे आणि या दोघांच्याही संयुक्त विद्यमानाने आपण सहारा केअर सेंटर इथे आलेलो आहोत. या येथील सदस्यांच्या सोबत आपल्याला दिवाळी साजरी करण्यासाठी एकत्र इथे आपण जमलेलो आहोत आणि इथे या सदस्यांना आपण मिठाई वाटप करून तसेच त्यांच्यासोबत वेगवेगळ्या प्रकारच्या गप्पा मारून ही दिवाळी एकदम आगळ्या वेगळ्या पद्धतीने सार्थक दिवाळी या उपक्रमाअंतर्गत आपण इथे साजरी करत आहोत. तर जाणून घेऊया डॉक्टरांच्याकडून ह्या आगळ्या वेगळ्या दीप दीपावलीच्या उपक्रमाबद्दल मनोगत.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र सूर्यवंशी. सर्वप्रथम आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही गेल्या वीस वर्षापासून सहारा केअर सेंटर हे नाशिक शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चालवत आहोत. आजीबाबांची सेवा करत आहोत.
अतिशय तुमचे आभारी आहे आम्ही की या ठिकाणी असा उपक्रम तुम्ही साजरा करतायत. आम्हाला खूप आनंद होतो, कारण आमच्या आजी बाबांना काहींना बेडवरती असल्यामुळे ते घरी जाऊ शकत नाही आणि त्यांची दिवाळी आमच्या इथेच होते. तर याचं कारण असं म्हणजे मी हे सांगतोय तुम्हाला की बेडवरती जे आजी बाबा असतात त्यांना आपण घेऊन जाऊ, उचलून घेऊन जाऊ जातो तेव्हाच ते त्यांना ते कुठे बाहेर जाऊ शकतात आणि एवढ्या आजी बाबांना आपण उचलून घेऊन जाऊ शकत नाही. तर तुम्ही ह्या ठिकाणी असा उपक्रम या ठिकाणी साजरा करतायत, आम्हाला खूप आनंद होतो आणि नक्कीच आमच्या आजी बाबांना खूप आनंद होईल.
हो, खूप सुंदर असा उपक्रम आम्ही आपल्यासोबत इथे करत आहोत आणि याचा आनंद आम्हालाही होतोय की बाहेर एकत्र आपली सो आपली वैयक्तिक जीवनामध्ये आपण दिवाळी साजरी करणं आणि ह्या सदस्यांसोबत दिवाळी साजरी करणं यामध्ये खूप फरक वाटला. जे आनंद आम्हाला इथे येऊन मिळाला तो कुठेच मिळणार नाही, याचं खरंच मला मनापासून एक अभिमान वाटतो आहे. जाणून घेऊयात संगीता बाफना मॅडम यांच्याकडनं की या सार्थक दिवाळीच्या उपक्रमाबद्दल आपलं काय मनोगत आहे आणि कसं वाटलं आपल्याला इथे येऊन?
मॅडम नमस्कार. खरं तर महावीर इंटरनॅशनल दोन हजार पंधरापासूनच आम्ही सार्थक दिवाळी साजरी करतो. लोक आपल्या कुटुंबाबरोबर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीबरोबर सेलिब्रेट करतात, पण आम्ही नेहमी समाजामध्ये ज्या ज्या संस्थेला ज्या ज्या व्यक्तींना गरज आहे तिथे आम्ही पोहोचतो. आणि आज तर वृद्धाश्रमात आलेलो आहे. खरं तर आयुष्याचा हा एक जे निसर्गाने ठरवलेले टप्पे, बालपण, तरुणपण आणि प्रौढपण आणि नंतर वृद्धाश्रम. आणि यामध्ये काय होतं, आजकाल जो तो मुलगा म्हणा, कुटुंब संस्था म्हणा, शहरीकरण वाढल्यामुळे वृद्धांचे नाही म्हटलं ते एक वेगळ्या समस्या निर्माण झालेल्या आहे. आणि त्यांनाही वाटतं की आपल्या उतार वयात आपल्याशी गप्पा मारायला कोणीतरी हवं, आपल्याशी बोला बोलायला हवं. डॉक्टर सूर्यवंशी सर पंधरा वर्षापासून हे चालवतात, ते अतिशय चांगलं कार्य करतात. ते जवळजवळ इंदिरानगरला मी त्यांच्या आधी सेंटरला भेट पण दिलेली आहे. त्यांचं कार्य अतिशय चांगलेलं आहे. आणि आज या निसर्गरम्य वातावरणामध्ये ते जे सेंटर चालवतात, ते हे जे आपण इथे पाहतोय खरोखर, आणि आपण स्वतः शौर्य रणांगीतर्फे आपण ते जे उपक्रम राबवताय मॅडम, आपलं पण कौतुक करावं तेवढंच कमी आहे.
धन्यवाद.
कारण जो तो आज आपल्या फॅमिलीमध्ये इतका गुंतलेला आहे, चला वेळ मिळाला तर पुढे पिक्चरला जाऊन नवीन रिलीज काय होतं आपलं, पण वेळात वेळ काढून तुम्ही पण इथे आलेला आहे, आम्ही तर करतोच आहे. आणि एक छान एक आनंद येतो की या लोकांबरोबर आपण दिवाळी सेलिब्रेट करतोय. Thank you.
नक्कीच मॅडम, आपण याच्या पुढे पण अशाच काही असे सुंदर असे उपक्रम करणारच आहोत सोबत. आणि सूर्यवंशी सरांनाही जो आनंद झाला आहे आपल्याला इथे बघून, त्यांना देखील आपण एक त्यांच्या कुटुंबाचा भागच वाटतो आहे. तर हा सगळा सुंदर उपक्रमासाठी महावीर इंटरनॅशनल आणि शौर्य रणरागिणीने जे काही राबवले आहे व समाजानेही आपल्या कार्यक्रमांमध्ये आवर्जून उपस्थिती असावी असं सूर्यवंशी सरांचं म्हणणं आहे. तर त्यासाठी मी प्रेक्षकांना आवर्जून इथे सांगू इच्छिते की आपण सहारा केअर सेंटरला व्हिजिट करावी आणि येथील सदस्यांसोबत वेगवेगळे उपक्रम साजरे करावेत असे आवाहन सूर्यवंशी सरांनी आपल्याला केलेले आहे. सौ शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. धन्यवाद. सहारा केअर सेंटरच्या नलिनी आजींशी आपण थोडंसं बोलणार आहोत. त्यांच्या मनातल्या काही गोष्टी आपण जाणून घेणार आहोत, जी आपण जी आपण सार्थक दिवाळी यांच्यासोबत साजरी करण्यासाठी इथे आलो आहोत. त्या तिथल्या सदस्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपल्या या केअर सेंटरबद्दल ते थोडक्यात आपल्याला जाणून घ्यायचं आहे. नमस्कार नलिनी आजी, आपण इथे कशा आलात आणि इथे आल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं, आम्हाला थोडंसं जाणून घ्यायचं आहे तुमच्याकडनं.
मी घरी आजारीच होते, एकटीच होते. सारखं कंटाळा आला खूप. मग सारखी आजारी मुलगा असून किती बघणार ना, तर त्यांचा संसार आहे, सगळं आहे. मग त्यांना डॉक्टरने विचारलं काय करू आम्ही, तर ते म्हणे असे सेंटर असतात, तुम्ही तिकडे जा, तिथे सगळी सोय होईल. त्यांचं त्यांचं बोलणं झालं, मी ऐकत होते.
अच्छा,
आणि गेली तेव्हा मी कोमातच होते.
अरे बापरे.
म्हणजे मला काहीच माहीत नव्हतं कसं नेलं, कुठून आलं का. म्हणजे जयसिंग संगमनेरची मी नाशिकमध्ये कधी आले, कशी आली ते मला माहीत नाही, आठवलंच नाही.
अच्छा, म्हणजे सूर्यवंशी सरांकडे आल्यानंतर तुमची तब्येत काही ठीक नव्हती.
हां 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 नव्हती, अजिबात चांगली नव्हती. जे काय मी आज आहे उभी ते सूर्यवंशी डॉक्टरमुळे उभी आहे.
अच्छा, म्हणजे यांच्या प्रयत्नांना यश आलं. खूप छान.
हं.
म्हणजे सूर्यवंशी डॉक्टरांचं जे काही कार्य आहे ते तुमच्या रूपामध्ये सगळ्या प्रेक्षकांना आपल्या दिसतंय की तुम्ही.
हां आहे ते खूप चांगलं. हो, नाही नाही खूप चांगलं, खूप काळजी घेतात आणि माझी विशेषच घेतात.
अच्छा, इथे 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 आल्यानंतर तुम्हाला काय वेगळं पण जाणवलं, काय छान वाटलं, कशी उमेद मिळाली जीवन जगण्यासाठी?
हां, मला मी एकटी पडली होती ना, इथं मॉब मला मिळाला आणि जेवण खाणं मला चांगलं पाहिजे.
वा वा
<laughs> ते इथं सगळं व्यवस्थित मिळते. नाश्ता रोज वेगळा असतो, दररोजचं जेवण वेगवेगळं असतं, सणवार करतो, मला सणवाराची हौस आहे, मग सणवार करतात, सगळं करतात.
वा,
मग घरी काय आता मी एकटी काय करू, इथं जे सगळं आहे मग घरी जाऊन काय करू, इथं काय नाही ते विचारा, काही सांगा आहे, आजर आहे.
बरोबर.
मला खूप आवडलं वातावरण, आवडलं, म्हणजे इथून जावंच वाटत नाही घरी सुद्धा.
आणि बाकीचे तुमचे जे इथे तुमच्या बरोबरीचे सगळे आहेत, बाकी आजी आहेत, आजोबा आहेत, त्यांच्यासोबत पण तुमचं मन रमत असणार आहे.
आहेत ना. हो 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 हो, मग तेच मॉबमध्ये राहते म्हणून मला बरं, माझ्याबरोबरचे सगळे आहेत ना, आपल्यासारखे समोर दुःखी आहेत, घर सोडून आलेले आहेत, आपण एकटे नाही आहे.
बरोबर बरोबर.
मला हे खूप आवडलं.
ही जी सगळी वयस्कर मंडळी आहेत, हे जे वयस्कर सदस्य आहेत, जे की आपण आपल्या बरोबर दुसऱ्या विंडोमध्ये आपण जे बघत आहोत, तर त्या सदस्यांकडे बघितल्यानंतर असं वाटत नाही की ते कुठेतरी जीवनात एकटे पडले आहेत.
त्यांच्या बरोबरचे लोकच पाहिजेत. हां
आणि या सगळ्याचं जे कार्य, ह्या सगळ्या कार्याचं जे पण काही श्रेय जात आहे ते आपल्या सहारा केअर सेंटरच्या सूर्यवंशी सरांना.
हां, त्यांनाच सगळं.
डॉक्टर सूर्यवंशी सरांनी जे पण काही आता इथे जपलंय, एक सुंदर असं जीवन देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या वया या वयात गेल्यानंतर शक्यतो एकटं पडल्यासारखं वाटतं. एकटं पडल्याचं जीवन काय असतं ते त्यांनाच माहिती, जे एकटे जीवन जगतात. या लोकांना एकटं न पडू देणं, त्यांच्या सोबतीने उभं राहणं, त्यांच्या ज्या गोष्टी आहेत, त्या दैनिक गरजा आहेत, त्या व्यवस्थित बघणं, हे इतकं मोलाचं कार्य आपले सहारा केअर सेंटरचे सूर्यवंशी सर करत आहेत. खरंच त्यांच्या कार्याला सलाम आहे. खूप छान कार्य सर्व सूर्यवंशी सर तुम्ही करत आहात. त्याबद्दल खरंच आमच्या सगळ्या टीमच्या वतीने आम्ही तुम्हाला खरंच खूप पुढच्या गोष्टींसाठी शुभेच्छा देतो आणि अशी सतत कार्य तुमच्या हाताने होत राहो अशी मी मनापासून परमेश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.